नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण जाणून घेणार आहोत The Secret या पुस्तकाचा सारांश. जगातील सर्वात प्रभावशाली आत्मविकास पुस्तकांपैकी एक म्हणजे The Secret, ज्यामध्ये LawOfAttraction अर्थात आकर्षणाचा सिद्धांत याबद्दल सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. ऑस्ट्रेलियन लेखिका RhondaByrne यांनी हे पुस्तक लिहिलेलं असून जगभरात याच्या कोट्यावधी प्रती आजपर्यंत विकल्या गेल्यात. या पुस्तकामध्ये महत्त्वाचं सांगितलेलं तत्व असं आहे की आपण जसा विचार करतो ना, तसाच आपल्याला आपल्या जीवनाचा अनुभव येतो. म्हणजेच काय, तर आपले विचार हे शक्तिशाली चुंबकासारखे असतात. जे आपण सातत्याने विचार करतो तेच आपण आकर्षित करतो. आपण जर सकारात्मक, भरभराटीचे, आरोग्यपूर्ण विचार केले ना, तर तशाच गोष्टी आयुष्यात येतात. The Secret हे पुस्तक फक्त विचारांवर भर देत नाही, तर हे विचार कृतीत कसे आणायचे, मन कसं तयार करायचं आणि त्या विचारांची ऊर्जा आपल्या जीवनात कशी उतरवायची याचंही सखोल मार्गदर्शन करतं. हे पुस्तक प्रत्येकाला आपलं जीवन इच्छेनुसार घडवण्याची प्रेरणा देतं. अगदी आरोग्य, नाती, संपत्ती, यश आणि समाधान या सगळ्याच पातळ्यांवरती. The Secret या पुस्तकाच्या पहिल्याच प्रकरणात रहस्य म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट केलं जातं आणि ते म्हणजे LawOfAttraction अर्थात आकर्षणाचा नियम. हा नियम सांगतो की जसे विचार तुम्ही करता तशीच ऊर्जा तुम्ही विश्वात पाठवता आणि त्याच प्रकारच्या गोष्टी परत तुमच्याकडे आकर्षित होतात. तुम्ही जर सतत नकारात्मक विचार करत असाल, जसं की भीती, चिंता, अपयश, तर तशाच गोष्टी तुमच्या आयुष्य व्यापतात. पण जर तुम्ही सकारात्मक, भरभराटीचे, प्रेमळ विचार करत असाल ना, तर तुमचं आयुष्य देखील त्याच दिशेने घडू लागतं. या प्रकरणात लेखिकेने विविध यशस्वी व्यक्तींचे अनुभव सांगितलेले आहेत, ज्यांनी या नियमांचा वापर करून आपल्या आयुष्यामध्ये अपूर्व यश, संपत्ती आणि आनंद मिळवला. लेखिका म्हणते, हे रहस्य अनेक शतकांपासून अनेक थोर व्यक्तींना ठाऊक होतं, जसं की न्यूटन, शेक्सपियर, एडिसन, आईन्स्टाईन अशा महनीय व्यक्तींना, पण ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचलं नव्हतं. पुस्तकाच्या या पहिल्याच प्रकरणामधून आपल्याला समजतं की आपलं आयुष्य हे आपल्या हातात आहे, फक्त विचारांची दिशा बदलणं गरजेचं आहे. मित्र हो, एक गरीब शेतकरी होता. या शेतकऱ्याचं आयुष्य ना खूप कठीण होतं. त्याचं शेत नापीक होतं, पैसे संपलेले होते आणि त्याला वाटत होतं की जीवन आता संपत चाललंय. पण एके दिवशी त्याच्या गावामध्ये एक साधू आला. शेतकऱ्याने त्याच्याकडे मदतीची याचना केली. साधू म्हणाला, तू ज्या गोष्टीवरती लक्ष केंद्र करतोस ना ती वाढते आणि म्हणूनच आभार मानायला शिक.
शेतकऱ्याने दररोज सकाळी आणि रात्री माझ्याकडे खूप आहे, मी समृद्ध आहे असं स्वतःला म्हणणं सुरू केलं. त्याने आपल्या जुन्या बैलाचे प्रेमाने पालनपोषण केलं. काही महिन्यातच त्याच्या शेतात पाऊस पडला, जमीन सुपीक झाली आणि उत्पन्न वाढलं. या प्रकरणात लेखक सांगतो की आकर्षणाचा नियम आहे ना, हा मित्र हो खरंच खूप सोपा आहे. जे विचार आपण सतत करतो तेच आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात घडतं. आपण जर भीती, चिंता, अपयश यावर लक्ष केंद्रित केलं तर तसंच आयुष्यात येतं. पण जर आपण समाधान, भरभराट, आनंद यावर लक्ष दिलं ना तर तेच आपल्याला अनुभवायला मिळतं. आपलं आयुष्य म्हणजे एक आरसा आहे. जसं तुम्ही पाहता तसंच ते परत करतं. यामुळे आपल्या विचारांवर लक्ष ठेवा, भावना शुद्ध ठेवा आणि विश्वास ठेवा की आपण जे पाहिजे ते घडवू शकतो. हे रहस्य अतिशय सोपं आहे, पण तितकंच प्रभावी आहे. यानंतरचा महत्त्वाचा या पुस्तकामधला टॉपिक आहे how to use the secret, रहस्याचा उपयोग कसा करायचा. हे आपण एका कथेने समजून घेऊया. एक तरुण चित्रकार होता जो सतत संघर्ष करत होता. त्याला कुठूनच काम मिळत नव्हतं. एका दिवशी त्याने The Secret वाचलं आणि त्या पुस्तकातील तीन स्टेप्स अर्थात मागा, विश्वास ठेवा आणि स्वीकारा यावर आधारित त्याने एक प्रयोग करायचा ठरवला. त्याने एका मोठ्या आर्ट गॅलरीत आपलं चित्र प्रदर्शित होईल अशी कल्पना केली आणि दररोज ते चित्र मनात रंगवायला सुरुवात केली. त्याने स्वतःला सांगितलं, माझं चित्र जगभर ओळखलं जाणार. काही आठवड्यातच एका स्थानिक प्रदर्शनात त्याचं चित्र खूप पसंत पडलं आणि एका प्रसिद्ध गॅलरीत दाखवण्यात आलं. या प्रकरणात लेखिका सांगते की तुम्हाला जीवनात जे काही हवं असेल ना त्यासाठी स्पष्ट इच्छा व्यक्त करणं आवश्यक आहे. कोणतीही शंका मनात ठेवू नका, ती तुमच्या इच्छा अडवते. त्याऐवजी असा विश्वास बाळगा की युनिव्हर्स तुमच्यासाठी काम करतंय आणि त्यानंतर तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी मिळाल्या असल्याची भावना अनुभवायला शिका. मित्र हो, ह्या स्टेप्स एखाद्या मॅजिकप्रमाणे काम करतात. फक्त त्यावर विश्वास ठेवण्याची आणि नियमित सराव करण्याची गरज आहे. सिक्रेटची ही प्रभावी प्रक्रिया अजून आपण एका गोष्टीद्वारे समजून घेऊया. ही एका ना गृहिणीची गोष्ट आहे जिचं वैवाहिक आयुष्य अतिशय तणावपूर्ण होतं. नवऱ्याशी वाद, मुलांची जबाबदारी, आर्थिक अडचणी या सगळ्याच गोष्टींनी ती खचली होती. पण तिने एका मैत्रिणीच्या सल्ल्याने आकर्षणाच्या नियमावर आधारित प्रक्रिया वापरायला सुरुवात केली. ते म्हणजे कृतज्ञतेचं लिखाण अर्थात ग्रॅटिट्यूड. मित्रहो, ती दररोज एक डायरी लिहू लागली ज्यामध्ये तिनं आपल्या आयुष्यातील दहा गोष्टींसाठी आभार मानले.
सुरुवातीला खूपच अवघड गेलं, पण तिला हळूहळू लक्षात आलं की तिचं लक्ष कमी असलेल्या गोष्टींपेक्षा जे आहे त्यावर केंद्रित होतंय. मग त्यानंतर तिने व्हिज्युअलायझेशन वापरायला सुरुवात केली. नवऱ्यासोबत आनंदाने हसत असलेले प्रसंग, मुलांचं यश, आर्थिक शांती हे रोज ती डोळ्यासमोर पाहू लागली. या प्रकरणात लेखिका आपल्याला असं समजावते की आकर्षणाचं रहस्य हे केवळ विचारातच नाही, तर भावना आणि कृतीत देखील आहे. कृतज्ञता, व्हिज्युअलायझेशन आणि सकारात्मक दृष्टिकोन या तीन प्रक्रिया आयुष्य बदलू शकतात. जसं आपण हळूहळू स्वतःच्या भावनांना प्रशिक्षित करतो, तसं युनिव्हर्स देखील आपल्या भावनांना प्रतिसाद देतं. म्हणूनच नियमितपणे हे सराव करणं म्हणजेच आयुष्याच्या शिल्पाला स्वतःच घडवणं. जसं मी तुम्हाला म्हटलं की the secret या पुस्तकात सांगितलेल्या रहस्यांचा उपयोग केवळ विचारांपुरता मर्यादित नाही, तर ते प्रत्यक्षात उतरवण्याचे देखील काही प्रभावी मार्ग आहेत. या अध्यायामध्ये लेखिका सांगते की आकर्षणाचा सिद्धांत अर्थात LawOfAttraction कार्यान्वित करण्यासाठी तीन शक्तिशाली प्रक्रिया अतिशय उपयुक्त ठरतात. यापैकी सर्वात पहिली म्हणजे आभार मानणे अर्थात ग्रॅटिट्यूड. जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आधीपासून मिळालेलं आहे ना, त्यासाठी मनापासून आभार मानले पाहिजेत. त्यामुळे आपलं लक्ष भरभराटीकडे वळतं. आभार व्यक्त केल्याने आपल्याला आणखी चांगल्या गोष्टी मिळू लागतात. यानंतर कल्पनाशक्ती अर्थात व्हिज्युअलायझेशन. आपली स्वप्न आधीच पूर्ण झाली आहेत अशा भावना आणि चित्रांच्या सहाय्याने मनात दृढपणे कल्पना करा. मेंदू आणि ब्रह्मांड अशा सकारात्मक कंपनांनाच प्रतिसाद देत असतात. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि तिसरी स्टेप म्हणजे फेथ अर्थात विश्वास. तुमच्या इच्छा पूर्ण होतील यावर संपूर्ण श्रद्धा ठेवा, जणू त्या आधीच पूर्ण झालेल्या आहेत. रसिक हो, या प्रक्रियांचा सातत्याने सराव केल्यानं आपले विचार आणि भावनांचं कंपन अर्थात व्हायब्रेशन ब्रह्मांडाशी जुळतं आणि आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात. कृती, विश्वास आणि कृतज्ञता हे यशाचे मूलमंत्र आहेत. यानंतर समजून घेऊया the secret to money अर्थात पैशांचं रहस्य. पैसा हे एक ऊर्जेचं रूप आहे. तुमचं पैशाकडे असलेलं विचारधन आणि भावना तुमच्या आर्थिक स्थितीवरती प्रभाव टाकतात. जर तुम्ही नेहमी पैशाची कमतरता, गरिबी किंवा खर्चाबद्दल चिंता करत असाल ना, तर तुम्ही अधिक गरिबीच आकर्षित करता. याउलट भरभराटीची भावना, आभार आणि समृद्धीची कल्पना केल्यास पैशाचा प्रवाह तुमच्याकडे वळतो.
पैसा माझ्याकडे येण्यासाठी तयार आहे असं मनोमन म्हणा. रोज सकाळी स्वतःला म्हणा की माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि मी त्याचा आनंद घेत आहे. तुम्ही ज्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करता त्या वाढतात. मित्र हो, पैशाच्या बाबतीतही हेच लागू होतं. कृतीसह श्रद्धा आणि सकारात्मक कंपन अर्थात व्हायब्रेशन तयार करा. उदाहरणार्थ, एखाद्या गरजवंताला काहीतरी देणं, स्वतःला चांगली आर्थिक वागणूक देणं, असं केल्याने ब्रह्मांडाकडून अधिक समृद्धी येते. पैशांच्या संधीचं स्वागत करा, मनापासून आभार माना आणि मनात श्रीमंतीचं चित्र ठेवा. याने तुमचं आर्थिक जीवन संपूर्णपणे बदलू शकतं. यानंतर या पुस्तकातला अतिशय महत्त्वाचा आणि पुढचा भाग आहे the secret to relationships, अर्थात नात्यांचं रहस्य. नाती म्हणजेच आपल्यातील प्रेम, आदर आणि अपेक्षा यांचं प्रतिबिंब. तुमचं दुसऱ्याकडून असलेलं विचारमंडळ तुमच्या नात्याचं स्वरूप घडवतं. जर तुम्ही कोणाकडून सतत त्रास, दुर्लक्ष किंवा वाईट वागणूक मिळते असा विचार करत असाल ना, तर तुमचं आकर्षण तसाच अनुभव निर्माण करतं. यावर उपाय म्हणजे त्या व्यक्तीमध्ये जे चांगलं आहे ते ओळखणं, त्याबद्दल आभार मानणं. तुम्ही ज्या व्यक्तीला प्रेम, आदर आणि सकारात्मक दृष्टिकोनाने पाहता ती तुमच्याकडे अधिक प्रेमाने वळते. आपल्या भावना आणि प्रतिमा नात्यांची दिशा ठरवतात. आणि यासाठी ना स्वतःचं नातं आधी चांगलं करा, स्वतःला स्वीकारा, प्रेम करा, स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीकडे इतर प्रेमळ नाती सहज आकर्षित होतात. माफ करा, आभार माना आणि प्रेमाने बोला. हीच तर नात्यांची खरी जादू आहे. प्रेमाचा विचार करा, प्रेमाचा भाव ठेवा आणि प्रेमाने वागा. कारण आकर्षणाचा नियम फक्त काय वाटतं त्यावर नाही, तर आपण काय फील करतो ना त्यावर चालतो. यानंतर आपण समजून घेऊया सिक्रेट टू हेल्थ, अर्थात आरोग्याचं रहस्य. शरीरावर आपल्या विचारांचा, भावनांचा आणि श्रद्धेचा खोल परिणाम होतो. जर आपण सतत आजार, त्रास किंवा अस्वस्थतेबद्दल विचार करत राहिलो ना, तर शरीर त्याला त्याच प्रकारे प्रतिसाद देतं. याउलट आपण जर आरोग्यदायी शरीराची भावना आणि दृश्य किंवा प्रतिमा आपल्या मनात तयार केली तर शरीरही त्या दिशेने बदलतं. हसणं, प्रेम, आभार आणि सकारात्मक भावना यामुळे आपल्या शरीरामध्ये इनर हिलिंग सुरू होतं. या प्रकरणामध्ये अशी अनेक उदाहरणं सांगितलेली आहेत ना की जिथं लोकांनी फक्त मनाच्या शक्तीने मोठे मोठे आजार दूर केलेत. मी पूर्णपणे निरोगी आहे, माझं शरीर माझ्यासाठी उत्तम प्रकारे काम करत आहे, अशा वाक्यांचा सातत्याने उच्चार करा. आरोग्य म्हणजे केवळ औषध नव्हे तर संपूर्ण जीवन पद्धती. योग, ध्यान, समाधान आणि सतत हसणं ही सर्वोत्तम औषधं आहेत. मनाच्या जादूनं शरीर सुदृढ होतं आणि म्हणूनच आरोग्य मिळवण्यासाठी आधी मनाचं आरोग्य सुधारा. यानंतर आपण समजून घेऊया the secret to the world, अर्थात जगाचं रहस्य.
दोस्तांनो, या जगामध्ये जे काही घडतं ते आपल्या सामूहिक विचारांमधून निर्माण होतं. युद्ध, गरिबी, रोग किंवा संकट हे सर्व आपल्या भीतीपूर्ण विचारांचं प्रतिबिंब आहे. पण आपण प्रत्येकजण जग बदलवू शकतो, आपले विचार, भावना आणि कृती बदलून. आपण जर जगाकडे सदैव शंका, भीती किंवा रागाने पाहत असू ना, तर आपलं जग हे अशांतच राहणार. पण आपण शांती, समाधान, प्रेम आणि समृद्धीच्या कंपनांमध्ये अर्थात यांच्या व्हायब्रेशनमध्ये जगण्याचा निर्धार केला तर आपल्यामार्फत देखील जग बदलू शकतं. आणि म्हणूनच media, T V, social media यावर सतत नकारात्मक बातम्या पाहणं बंद करा. त्याऐवजी जे चांगलं आहे, सुंदर आहे, प्रेमळ आहे त्यावरती लक्ष केंद्रित करा. स्वतःला विचारा की मी आज जगासाठी कोणतं सकारात्मक कंपन अर्थात व्हायब्रेशन निर्माण करतोय. तुम्ही तुमचं जग घडवत आहात, म्हणूनच ते शांत, सुंदर आणि सकारात्मक ठेवा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मी नेमका कोण? सिक्रेट टू you अर्थात तुमचं रहस्य. तुम्ही कोण आहात याचं खरं रहस्य हे आहे की तुम्ही एक अमर आत्मा, असीम शक्यतांचा स्रोत आहात. तुम्ही फक्त शरीर नाही, तुम्ही फक्त नाव नाही, तर तुम्ही त्या ब्रह्मांडाशी जोडलेले ऊर्जा स्रोत आहात, ज्यामध्ये कल्पना, प्रेम, निर्मिती आणि परिवर्तन करण्याची प्रचंड शक्ती आहे. तुमचं आयुष्य हे तुमच्या आतून बाहेर येतं. तुम्ही जे विचार करता, अनुभवता तेच तुमचं वास्तव बनतं. आपल्यामध्ये असीम शक्ती आहे, पण आपण ती विसरूनच जातो. ही शक्ती पुन्हा जागृत करण्यासाठी मौन, ध्यान, आत्मपरीक्षण आणि कृतज्ञता आवश्यक आहेत. मी पुरेसा आहे, मी शक्तिशाली आहे, मी निर्माण करू शकतो हे रोज मनात ठेवा आणि त्यानुसार वागा. तुमच्यात जे काही आहे, जितकं काही आहे ते बदलासाठी पुरेसं आहे. तुम्ही स्वतःच ब्रह्मांडाचं केंद्र आहात आणि हे ओळखणंच खरी शक्ती आहे. मित्र हो, जीवनाचं रहस्य हे अतिशय साधं आहे. प्रेम हे सर्वात शक्तिशाली कंपन आहे. जिथे प्रेम असतं तिथे यश, आरोग्य, नाती, पैसा, समाधान आणि आनंद आपोआप येतो. आपल्या विचारांमध्ये, कृतीमध्ये आणि स्वभावात जर प्रेम असेल तर जीवन स्वतःहून सुंदर होतं. तुमचं लक्ष बाहेरच्या गोष्टींवरती न देता आतल्या प्रेमशक्तीवर असेल तेवढं तुम्ही अधिक समृद्ध आणि समाधानी होता. आणि म्हणूनच प्रत्येक क्षणामध्ये प्रेमाची निवड करा. रागाऐवजी समजूत, भीतीऐवजी श्रद्धा आणि मत्सराऐवजी आभार. I choose love हे आयुष्याचं ब्रीदवाक्य बनवा. जीवन म्हणजे देणं, घेणं, शिकणं आणि प्रेम देणं. जेव्हा आपण जीवनावर प्रेम करतो तेव्हा जीवन आपल्यावरती प्रेम करतं. तर रसिक हो, the secret हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ते आपल्या विचारांमुळे घडतं. आपल्या मनात जे चित्र आपण तयार करतो तेच आपल्याला बाहेर दिसतं आणि अनुभवायला मिळतं.
जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, प्रेम आणि यश मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आपले विचार, भावना आणि विश्वास सकारात्मक ठेवायला हवेत. आभार मानणं, श्रद्धा ठेवणं आणि आपल्या स्वप्नांबाबत दृढपणे कल्पना करणं हे या प्रवासाचे मुख्य मंत्र आहेत. तुम्ही जेवढे आपल्या मनात चांगल्या गोष्टींचे भाव तयार कराल तितक्याच प्रमाणात त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता वाढेल. ही शक्ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर येण्यास आणि तुमचं आयुष्य हवं तसं घडवण्यास मदत करू शकते. तुमच्या मनामध्ये असीम शक्ती आहे. ब्रह्मांड तुम्हाला ऐकत आहे आणि तुम्ही जे विचारता ते तुम्हाला मिळतं. तर मग आजपासूनच सकारात्मकतेचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा मार्ग निवडा आणि तुमच्या जीवनामध्ये चमत्कार अनुभवायला सुरुवात करा. The Secret हे केवळ एक पुस्तक नाही, तर जीवन बदलण्याचा एक मंत्र आहे. मित्र हो, तुम्हाला ही बुक समरी कशी वाटली, यामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला ही बुक समरी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं BookVision हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.